नमस्कार, आत्मा मालिक. कसे आहात तुम्ही सर्व? Ujjwala lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी सर्वप्रथम तुमची माफी मागते. 8-10 दिवसापासून माझी तब्येत ठीक नसल्यामुळे व्हिडिओ येऊ शकले नाही, त्यामुळे सर्वप्रथम माफी असावी. आत्मा मालिक. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम छोटीशी अशी शॉपिंग. चला मग मी तुम्हाला दाखवते. मला काही पण शॉपिंग करायची असली तर त्या अगोदर मी सर्वप्रथम देवासाठी शॉपिंग करते. तर बघा, मी एकदम छान असा पुण्यातून मोरपीस आणलेला आहे. बघा किती छान वाटतो देवघरात. हा मोरपीस म्हणजे देवघरात ठेवू शकतो. आणि अधिक मास पण चालू होता, तर मग म्हटले चला मोरपीस घेतला सर्वप्रथम. श्रीकृष्णाचा खूप म्हणजे आवडता, नेहमी श्रीकृष्ण यशोदा मैयाने श्रीकृष्णाच्या डोक्यावरती धारण केलेला आहे तो मोरपीस. पूर्ण बंच आहे आणि एकदम छान वाटतो असं देवघरात ठेवण्यासाठी. बघा, ही माझी पहिली शॉपिंग. त्यानंतर माझी दुसरी शॉपिंग मी तुम्हाला दाखवते. बघा, हे असं हॉलमध्ये लटकू शकतो, गॅलरीत लटकू शकतो, असे लटकन आणलेलं आहे मी, एकदम छान असं. चला म्हटले तुम्हाला पण दाखवू काय काय घेतलं ते. आणि त्यानंतर 3 हे घेतले मी. आपण हा हात पुसण्यासाठी नॅपकिन घेतले. हा एक घेतला, बघा किती छान आहे. बघा, एक रेड कलरचा पण घेतला आणि एक असा आकाशी कलरमध्ये, असे 3 नॅपकिन घेतले मी हात पुसण्यासाठी. चाकणला घेतले मी रूपसागरमध्ये. बघा, ही माझी शॉपिंग. आणि बघा, एकदम छान अशी काठपदरामध्ये साडी घेतली आणि कॉटनमध्ये आहे ती. मला अशा कॉटनच्या साड्या घालायला खूप आवडतात. चला म्हटले मग गेलोच आहे चाकणला तर घेऊया. मग ही एक साडी घेतली आणि त्यानंतर ही एक साडी घेतली. बघा, एकदम छान आहे. हिचा थोडासा गोल्डन कलरमध्ये काठ वगैरे असे. आणि त्यानंतर मी थोडेसे कानातले घेतलेले आहे.
तुम्हाला एक एक दाखवते. हे बघा, हे कानातले घेतले मी माझ्या मुलीसाठी. हे बघा, असे फ्लावरमध्ये येते, एकदम छान वाटतं असे कानातले. आणि चाकणला कोणती पण वस्तू घेतली ना कमी किमतीत आणि एकदम छान मिळते. अवघे 30-30 रुपयाचे कानातले बघा. आणि रिंग्स पण घेतलेल्या मी, अशा ब्लॅक कलरमध्ये रिंग्स घेतल्या. तुम्हाला दिसता की नाही काय माहीत. त्यानंतर एक ब्लॅक कलरमध्ये कानातले घेतले मी असे. आणि त्यानंतर मी अजून छान असे कानातले घेतले. हे मी माझ्यासाठी घेतले, झुमक्यामध्ये, खूप सुंदर वाटतं बघा. आणि मी जेव्हा जेव्हा चाकणला जाते अशी माझी छोटी मोठी शॉपिंग चालूच असते. हे बघा, हे एक झुमके घेतले मी माझ्यासाठी. कसे वाटता. आणि त्यानंतर कानातले घेतले एक ब्लॅक कलरमध्ये. बघा, हे तर खूपच सुंदर आहे ब्लॅक कलरमध्ये. ब्लॅक कलरमध्ये गोल सर्कलमध्ये. आणि त्यानंतर परत एक घेतले मी, तर सेम येते तसेच आहे ब्लॅक कलरमध्ये गोलमध्ये. एक माझ्या जावेच्या मुलीसाठी घेतले आणि एक माझ्या मुलीसाठी घेतले बघा. आणि त्यानंतर असे पण एक कानातले घेतले मी. असे पण एक घेतले झुमक्या टाईप.
त्यानंतर अजून काय घेतलं मी? मी एक मोत्याची अंगठी घेतली माझ्यासाठी. म्हणजे मोत्याची अंगठी घातलेली चांगली असते आणि बघा, एकदम छान अशी मोत्याची अंगठी घेतली मी माझ्यासाठी. चांदीची घेतलेली आहे, ही 400 रुपयापर्यंत घेतली मी. पण मोती असं म्हणता मोती हा पाहिजे हातामध्ये, कारण मोती हा शांततेचा प्रतीक आहे आणि मोत्याची अंगठी ही घातलेली खूप चांगली असती. त्यामुळे शांततेचं प्रतीक असल्यामुळे आणि अधिक मासामध्ये चांदी खरेदी केलेली चांगली असती. त्यामुळे मी माझ्या पायातले जोडवे पण बनवले आणि मोत्याची अंगठी घेतली. आता जोडवे तर तुम्हाला मी आता पायात आहे त्यामुळे काही आता दाखवू नाही शकत. आणि त्यानंतर मी अशा आपल्या झाकण्या आहे ना, म्हणजे पातेल्यांवर झाकण्या लागत्या, तर तशा झाकण्यांचा सेट घेतलेला आहे. हे बघा, 1, 1, 2, त्यानंतर 3, 4 आणि 5, अशा 5 प्रकारच्या झाकण्या घेतल्या मी. आणि तुम्हाला माहिती आहे का, बायकांना सगळ्यात जास्त भांडी, मला तर सगळ्यात जास्त बायकांपेक्षा म्हणजे मला तर सर्वात जास्त देवाचं सामान घ्यायला जास्त आवडतं. आणि मी कुठे पण गेले तर सर्वप्रथम देवाचं सामान घेते आणि भांडे घेते. मला भांड्यांचं खूप अप्रतिम खूप प्रमाणात वेड आहे. मग मी ह्या 5 झाकण्या घेतल्या पातेल्यांवरती, मला नव्हत्या तशा. आणि त्यानंतर एक डब्बा घेतला मी असा बघा, आणि इथं वरती त्याला स्टँड पण आहे, आपण खोलू शकतो असा. याच्यात चटणी ओलं आपण हे करून ठेवू शकतो, परत आलं लसणाची पेस्ट करून ठेवू शकतो. यासाठी मी हा एक डब्बा घेतला आणि म्हटलं एवढी छान शॉपिंग केली तर चला मग तुमच्याबरोबर पण शेअर करू. अशा डिश घेतल्या मी फ्लावरच्या बघा.
5 डिश आहे त्या, 5 डिशांचा सेट आहे पूर्ण. मी असं काही घेतलं तर तुम्हाला माझी अशी शॉपिंग आवडेल का? आवडत असेल तर मला सांगत चला कमेंट बॉक्समध्ये. आणि त्यानंतर हे पातेलं घेतलं मी एक, असं चहाचं भांडं बोलते याला, चहाचं एक भांडं घेतलं. बघा किती छान आहे, एकदम छान असं भांडं घेतलं. आणि त्यानंतर मी अशी एक छोटीशी, खूप मोठी नाही आहे पण असं आपण याच्यात कप ठेवू शकतो, डिश ठेवू शकतो धुतल्यानंतर, असं एक जाळी घेतली आहे बघा छोटीशी, ती तर लागतीच ना किचनवरती. तर मी एवढं सामान घेतलं, एवढं सारं सामान घेतलं. सर्वात जास्त मला काय आवडलं माहिती आहे तुम्हाला? सर्वात जास्त मला मोर पीस आवडला. मी खूप दिवसाचं शोधत होते. इथे पण सिन्नरला केंद्र आहे, केंद्रामध्ये गेल्यानंतर पण मागायची, पण ॲक्च्युली जेव्हा होते त्यावेळेस मी मागत नव्हते आणि ज्यावेळेस संपले त्यावेळेस मी कंटिन्यू त्यांना सांगायचे, काका मला मोर पीस आणा ना, ते छोटे गोल राऊंडमधले, तर सर्व बाजूनी मोर पीस असं बंच आणा. तर अजून काही माझं घेणं नाही झालं आणि अचानक मी चाकणला गेले, मला ते दिसले, आवडलं, मग मी लगेच घेऊन टाकलं. म्हणून मी काहीही पण घेताना सर्वात अगोदर मी देवासाठी घेते, नंतर माझ्यासाठी घेते, किंवा जास्तीत जास्त तुम्हाला तर सांगितलंच आहे मी भांडे घेते जास्त. मला भांड्यांचं खूप वेड आहे, एवढं मला असं आवडतं खूप. म्हणजे अशी माझी शॉपिंग झाली. तर मग आत्तापासून माझे तुम्हाला 1-2 दिवसा मिळून दररोज किंवा 2-3 दिवसा मिळून असे व्हिडिओ येत जातील. पण माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी चाकणला गेली होती. चाकणला गेल्यानंतर डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली, डॉक्टर महेश पाबळकर त्यांची ट्रीटमेंट घेतल्यानंतर मग मला थोडंसं बरं वाटलं. नंतर मी तिथे थोडीशी शॉपिंग केली आणि मग इकडं आले सिन्नरला. आणि मग म्हटले चला मी जी शॉपिंग केली ती तुमच्याबरोबर पण दाखवू, म्हणून मग तुम्हाला माझी शॉपिंग दाखवली. कशी वाटली माझी आजची शॉपिंग? माझी आजची शॉपिंग जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आत्मा मालिक.